तर आज भर उन्हामध्ये वाजलेत किती?
बारा
बाराला चार मिनिटं बाकी आहेत.
चार महिने.
हा, तर आजचा ह्या व्हिडिओ बघत राहा. आजच्या मित्रांनो लॉंग टाइम हा म्हणजे आपला जो जत्रेचा ब्लॉग झाला त्याच्यानंतर किती आजची जत्रा झाल्यानंतर कितीचा कितवा दिवस आजचा?
हा,
दोन का तीन? तिसरा, दुसरा का तिसरा?
दुसरा दुसरा तिसरा असेल.
तिसरा असेल, जो पण असो तुम्ही समजून घ्या. <laughs> पण आम्ही कधी ब्लॉग केलेला नव्हता शूट, पण आज पहिल्यांदा म्हणजे पुन्हा एकदा आम्ही आज माझा दुसरा भाचा जो माझे ताईसचा जे पालीवरची ताईस आहे ना तिचा मुलगा, आज त्याच्यासोबत आज आम्ही पुन्हा एकदा बोईसरचा आज बाजार आम्ही हा शॉपिंग वगैरे जी काय आहे दहा वीस रुपयाची जी पण आहे, म्हणजे मित्रांनो माहिती आहे का चीप लेवलमध्ये आज बाजाराचे म्हणजे टी शर्ट शर्ट पॅन्टी जे आहेत शं पन्नास शंभर जे काय आहेत आज तुम्हाला मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की चीप लेवलचा बाजार जो असतो तो आज बाजारचा आज मी बोईसरचा बाजार आहे तो आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
परत असेल
आणि त्या चीप लेवलच्या वस्तू आहेत त्या आज आम्ही पण खरेदी करणार आहे. मित्रांनो माहिती आहे का आम्ही पण खूप मोठं काय सांगत <laughs> सेलिब्रिटी नाही रे, <laughs> अमीर बाबाचं नाही मिळत, दोन वेळेसची भाकर कमवतो आणि खरेदी करतो आणि खरेदी करू काय आहे काय नाही नाही रे.
एवढा अमीर बापाचं नाही मिळत. मग मग
आणि बघत राहा लास्टपर्यंत. आणि चला आजचा हा प्रवास आहे तो बघत राहा लास्टपर्यंत. आणि ताईबाई आमचा व्हिडिओ बघत असेल तर <laughs> ग्रो करा आणि भावानो चॅनलला शेअर करा आणि आपल्या चॅनलला भावानो सबस्क्राईब करायला विसरू नका रे यार.
थोडा चॅनल ग्रो करा.
आणि खूप तसे मेहनत करतो भावानो आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या आपल्या भावाला. तर चला, आणि आपला आंबात परिवार जर बघत असेल हा व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका रे. आणि चला आजचा हा बोईसरचा प्लॅन आहे तर बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. आता जस्ट पेट्रोल टाकला आम्ही, सॉरी यार पेट्रोलचा सीन कॅच नाही केला नाही, तो चुकी झाली चुकी झाली जरा.
नाही निघालो.
तर आता पेट्रोल भरूया आणि नंतर पेट्रोल भरला रे सॉरी, आता इथूनशी प्रवास करत चालू घेतला यार, बरा वाटला जरा. डोक्याला पण ताण नाही लागला असेल, आम्हाला ताण लागले जरा.
हा
<laughs> चलो ठीक आहे, यो जबरदस्त ताण लागले नाही, पिऊन घे जरा, बरा वाटेल थोडासा. चलो ठीक आहे भावानं, पाणी पिला इथूनशी सर गारगार जरा बरा वाटला.
सरकार
चल निघूया आता. नाही पोहोचलो ना, पोहोचलो.
आलो आहे तर
ट्रॉफिक मध्ये अटकलो रे.
Traffic jam.
Traffic jam, traffic लावा. बस बस, नको काढू जास्त.
A few moments later.
होय, होतो तो समोरचा समोरचा होतो तो ग्रीन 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 ग्रीन. हा हा, जरा बरा वाटला सर का? बारीक येईल तुला.
ये मला नाही आवडत.
ठीक आहे, बघ चांगला बघून घे.
एक बार मेरे को प्लेन ट्राई ट्राई करना है.
याला काय रे? याला शर्ट पसंत नाही येत नाही येत बोल. सो भावानो, फायनली आम्ही घेतलं थोडंसं कपडं, ते पण हा यार शर्टावर तरी पण
हम्म बस.
बरोबर आहे ना? ठीक आहे, घे मग.
और लेने दो जरा. कितने का है? दोनशे रुपये.
दोनशे
चालेल तरी पण.
चालेल ना? घे चल.
One hour later.
घरी
फायनली पोहोचलो घरी आणि हा आमचा बाजार <laughs> सगळा.
हा तो काढू शकला.
ए, थवाड दाखव, किती घेतलास थवाड दाखव. <laughs> चल चल ठीक आहे.
वाट लागली इथं आहे.
येता येता आमची जरा हालत खराब झाली ना. काय सांगू यार, काय सांगू. नाही, अच्छा अच्छा, लाईन लावतोस. <laughs> हा, एवढी शॉपिंग झाली आमची, ते पण कशी नाही तरी मन मस्त झाली.
एवढे झाले.
चीप लेवलची बाजार झाली.
कडक एकदम झाले.
माहीत माहिती आहे का, मी तर विचार करतो की चायला आपल्याला फार महाग भेटतील, पण एक थोडंसं त्याने असं महाग घेतलं. हां, जास्त काय नाही. हे बघा, हे ड्रेस आहे ना, थोडासा महाग पडला.
थोडासा महाग पडला.
हां, बाकीच्या तीनशे रुपये म्हणजे हा कोणता गेला रे तो तीनशे रुपये. हा यो पण इथं, यो इथं तीनशे रुपये फक्त गेला, नाही तर बाकीचं सगळे शंभर ते दोनशे बस याचेच पुढे गेला.
यो गेला. दोनशे
नाही तर बाकीचं सगळे या बँडी बघा, हे पण <laughs> सगळे दोनशे रुपये.
दोनशे रुपये परत इथले काय. ही पॅन्ट तर साडेसहाशे रुपयाची पॅन्ट आहे.
हा ना, साडेसहाशे रुपयाची पॅन्ट आहे ती पण बघ कशी. हा हा, ही पण तुझी पण हे सेम आहे. हा, ती पण तिचे
कॉम्बो.
कम्बो, ती पण दोनशे रुपये. आयुष्यात एक नंबर.
ही पॅन्ट मला साडेसहाशे रुपये भेटली, साडेसहाशे रुपये.
हा मग साडेसहाशे रुपये. आणि तीच पॅन्ट, हा ही तुला पॅन्ट तुला सोबल.
दोनशे ही ना
हा ही पॅन्ट, हा शिलाई मारलीच ना तर होऊन जाईल.
त्याला थोडी शिलाई मारायला लागेल फक्त बस.
कशाला शिलाई?
हे इथं खाली थोडीशी इथपर्यंत इकडे त्या फुगा फुग्या नाही आहे.
हा हा ते पका फुगेल ना ते, बरोबर ते बोललास, बरोबर बरोबर. बाकीचा सगळं ए वन काम पच्चीस हो गया भाई.
काम पच्चीस झालाय.
सो शॉपिंग आमची कंप्लीट झालेली आहे आणि भेटूया आता. तुम्हाला हे कपडे दाखवतो, दाखवलेले तर आता त्याला पण सध्या ट्राय मारू ना रे, <laughs> ट्राय मारू दे आणि नंतर मग भेटू. अजून सुद्धा जेवायचं आहे तर यार मला परत दुकानात पण जायचं आहे. सो थोडासा हँगआउट तर होणारच आहे. सो बघा डोका तापलाय जरा.
डोका तापलाय सकाळी सकाळी.
सो आता याला मी ट्राय मारायला लावतो कपडं त्यांनी घेतलेत ते, ठीक आहे. कसं झालं ते मग बघू.
कोणाची गाडीचा आवाज येतो?
रिक्षा
कोणाचा?
तर मित्रांनो माहिती का, एक सिक्रेट माहीत झाला माहिती का? अरे यार घरी आल्यानंतर असं माहित झालं की अरे नरेशाचा बर्थडे यार. अरे काकाचं मोठे बासचे पोऱ्याचा बर्थडे आणि आम्ही विसरलो. काय यार कमाल माहिती का, त्यासाठी इथं आला. तर इथं या त्याच्यासाठी आता काय आलं, केक घ्यायसाठी आलो. तर इथे बघायचं भावानो यार, आता केक कटिंग झाल्याशिवाय तर काय पर्याय नाही ना, त्यापेक्षा केक असला पाहिजे. तर त्याला आता केक घेऊ आणि नंतर मग घरी जाऊ, त्याच्याकडे जाऊ. हो ना आले नरेश, हा Naresh N A R I R E S H H plus. So many many congratulation Naresh, आपला केक झालाय. सो अजून काही फरसान? ठीक आहे. कितना हुआ टोटल?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर.
ओ कॅन्डल बिंडल पेटवाय
नाही चल चलो आता नरेशा.
ये बघा. चलेगा मग.
ए भावानो, जुगाडू माणूस पाहिजे जुगाडू. <laughs> बाबर
हमरा एक जण असा गेला
हे था ना तर येऊ देस ना, तू पण आहेस ना, काहीतरी आहे का नाही तुला?
काय नाही, खायचे फक्त,
हा अच्छा खायचं काय? वा भारी मजा आहे तुझी, भारी.
खायची मजा घरी जायची.
अरे आम्हाला पण माहित थोडी यार, नाही तर बोईसरशी काहीतरी आणला असता ना.
आम्हाला माहित नाही तर.
बिया नाही विकलं ते रोशन हे इथंच गेला होता.
हे तर गेलाय. ठीक आहे.
कॅन्डल पेटव ते तिथं बस बस जाऊन
ही ब बस
शिकार झाले.
तिथे जर राहुल होता हाक मार
केस कापायला लागला आहे.
कोणा
राहुल बोलू
आशीर्वाद देतील असं.
बोलत असत. हां
वेगळं बोलू ना. हा थांबून बोलू.
हं.
तो त्या सांगा जरा काय मी नाही केला. हो हा कुठे गेला? थांब बोलतो कुठे?
तो झाल्या बुज गया हो.
ए!
<laughs> विजले लवकर.
ढोसकू काय एखादे
चला
लगेच जा बरं, दोन मिनिटं
का रे
होत्या दारलावर
राहुल, ओ राहुल,
वारा आहे. नाही आता ते
का रे
ये.
ए या लवकर, नाही तर माझे का भुका
ए गेली.
कावले आरडू आरडून मेली लगे पोटातली.
माझे केस भारी आहेत ना.
एक नंबर.
हे कटकट आहे देवा देवाचे पोरा.
नको येतील ती खायात बोलव.
ए ते विजल्या बाबरा.
का रे
ए बाबर
अरे तो केक खराब झाला अख्खा गल्ला केकवर
येता का नाही?
त्याच तर
नंतर अख्खा ते काढून काढून ना तुम्हाला चारव ना.
ओय लवकर या ना.
अरे तो केक गरम झाला वितरला.
काढून टाकता.
फुक मार
फूक मार तूच.
फुक मार फुक मार फुक मार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Naresh दादा, हॅपी बर्थडे टू you. का पाता
काप.
आहा
हा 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 आता
काढून टाक आता. हम्म. तू पहिला घास, पहिला घास हा नरेश दादा तूच चालव.
मी चालवायचा. आ, ब- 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 हा.
आयुष्यवास. आहा मोप मोप.
आहा
<laughs> ऐक पोटात दुखायला लागलं लगे.
वा, एक नंबर, शाबास.
आईचे. आईला. अरे बापरे. हा होताच घे. बस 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 बस.
फोटो काढ.
याला कर याला.
ए बस रे, जास्ती नको लावू, पोरांना खायला पाहिजे.
बस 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 बस.
हा, हॅपी बर्थडे.
आईला. भारी करून ठेवला.
माणूस खाऊन खाऊन.
चल काप काप आणि पोळा ठेव.
थांब ना, रोशनला लाव जरा.
हा, झाला आता. दोघा पण मामा मामी पण.
नाही तू पण.
मी काय काय मी खाला रे पाय.
चल
रोशन
पळा लागलाय पळा लागलाय.
चला चला
हा दे.
तिकडे तर
हा घे ना, गेलो कर. हा खाली पडला खाली पडला. राहू दे आता, बजाला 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 बजाला.
जरा ये प्लेट आण. सविता, ए सविता प्लेट आण.
ए बाई या घे का प्लेट घे.
चला उठ, झाला ना.
बस झाला त्या.
इकडे बाय.
मस्त केलाय मस्त केलाय. अरे वा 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 वा.
वाव.
भावानो याचा चेहरा पहा चेहरा.
ए रोशन, हे हे करून घे, फोटो का हे करून घे मावस फोटो काढ.
मोबाईल माझ्याकडे आहे फोटो काढून घे माझ्यात.
अरे दिस.
ए फोटो काढून घे.
व्हॉट्सअप कर ना.
ए थांब. हॅलो कमी न कुठं करायला तसं हा असं माणूस तुम्ही हं? दूर राहिलं दूर राहिलं. ए, चायचं तर फोटो बिटो पाडायचं तर
काढलंय ना, याचे लावायला पाहिजे होतं रे युट्यूबर वाल्याची.
नाही नाही.
माको ना आता.
काय करायला काय लागलायस तू?
तुम्ही
काय नाही करत.
हं? अच्छा मोजा लावला आहे सा.
नाही अँड्रॉइड.
चलो ठीक आहे. सो फायनली मित्रांनो आपला नरेदाचा बड्डे झाला. हां माखून माखून थोडाफार काय नाही, पण इथून सी लवकरात लवकर निघायला लागेल, कारण का माझ्या दुकानातलं कस्टमर ओरडून ओरडून त्यांचा पण
माखून माखून.
बॅक कर ना.
सो हं ऐसन करना होता इसको. दोन वेळा ना एकच वेळा घे. हां
डिलीट डिलीट.
हां हां.
हम्म ना असं डबल टॅप केलंस ना, असं आहे ते बस.